नमस्कार, मी समाधान उर्फ अण्णासाहेब शिरसट, मुक्काम पोस्ट ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. आज मी राष्ट्रवादी जिल्हा किसान आघाडीचा जिल्हाध्यक्ष आहे. तरी Jantarajya News चॅनल हा चॅनल एकदम चांगला, सुंदर, सुशिक्षित माणसाने बनवलेला एक चांगला चॅनल आहे. तळागाळातील गोरगरीब जनतेसाठी सेवा देणारा जिल्ह्यातील एकमेव असा एक नंबरचा चॅनल आहे तुमचा. आणि तुमच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आमच्याकडून, सर्व शेतकरी बांधवांच्याकडून व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तुमच्या Jantarajya News चॅनलला खूप खूप शुभेच्छा. तुमची अशीच प्रगती भविष्यात होत राहो, हीच आमच्याकडून शुभेच्छा.